श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 94वा. अग्निदेवतेने स्वतः प्रकट होऊन सीता पवित्र असून तिचा रामाने स्वीकार करावा असे सांगितले तेव्हा सर्वत्र आनंदी आनंद झाला. एवढी वर्ष गेली, किती वर्ष गेली? 14 वर्ष संपत आली होती. रावणाच्या लंकेचे राज्य रामाने बिभीषणाला दिले. तो बिभीषण चिरंजीव आहे. पुष्पक विमान रामाला मिळाले. वानरगणांसह राम, लक्ष्मण व सीता पुष्पक विमानात बसून परत अयोध्येकडे आले. शरयू नदीच्या तीरावरती अयोध्या नगरी वसलेली होती. त्यावेळी नंदीग्रामात भरत रामाची वाट पाहत होता. सर्वांच्या आशा राम परत येण्यावर होत्या आणि पुष्पक विमान उतरले. भरताची व रामाची अत्यंत प्रेमाने भेट झाली. अयोध्येत रामचंद्र, सीता व लक्ष्मण भरतासह आले. शत्रुघ्नही त्यांच्या समवेत होता. मातांनी मुलांचे मस्तक अवघ्राण केले. कौशल्याला सीतेकडे पाहून वात्सल्य व कारुण्य यांनी भडभडून आले. राज्यात सर्वत्र आनंदी आनंद झाला. 14 वर्ष वनवास व हालअपेष्टा सोसून राम सीता लक्ष्मणासह व सहस्रावधी वानरांसह अयोध्येत परत आले होते. देवांचेच अवतार असे वानर जेवढे लंकेत युद्धात मरण पावले होते ते सर्व रामाने आपल्या ईश्वरी शक्तीने जिवंत केले होते. रामचंद्रांचा सर्वत्र जय जयकार होत होता आणि पुष्पक विमान रामाने कुबेराला सन्मानपूर्वक परत पाठवले. मार्कंडेयांनी अशी गोष्ट जेव्हा पांडवांना सांगितली तेव्हा धर्म विचार करू लागला. ज्याला त्याला आपले दुःखच डोंगरा एवढे वाटते, पण आपल्यापेक्षा जास्त दुःखी लोक पाहिले तर त्यांचा तो भ्रम दूर होतो. मार्कंडेयांनी तर पुढे म्हटले की धर्मा, तुला 4 भावांचे व कृष्णाचे साह्यही आहे. रामाला कोणाचे साह्य होते? तो व लक्ष्मण दोघेच होते. वानरांचेही त्या प्रसंगी साह्य लाभले. तुला पुन्हा पूर्वीचे वैभव प्राप्त होईल. तुझी पत्नी द्रौपदी ही बुद्धिमती आहे. तू उगीच खिन्न होऊ नको, धैर्य धर. आता वनवास संपत आला आहे. एक वर्ष अज्ञातवास संपला की तुम्ही भरतखंडभर अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या राजांना एकत्र करा. धीर धरा, धीर धरा. मार्कंडेयांना त्यानंतर धर्माने प्रश्न विचारला, मुनिवर्य, द्रौपदीसारखी बुद्धिमती व पतिव्रता स्त्री पूर्वी कोण होती का? धृतराष्ट्रांकडून वरदान मागण्यात द्रौपदीने जे चातुर्य दाखवले तसे चातुर्य दाखवून पूर्वी कोणा स्त्रीने पतीचे रक्षण केले होते काय? मुनी म्हणाले, होय, सावित्री. ती सावित्री म्हणजे अद्वितीय स्त्री होती. तिची कथा मी तुला आता सांगत आहे, म्हणजे तुला तिची थोरवी कळेल. सौती म्हणाले, श्रोतेजन हो, सावित्रीची कथा सांगू ना? श्रोते म्हणाले, हो, सांगा सांगा. तर श्रोते, आता आपण पाहणार आहोत सावित्रीची कथा, म्हणजेच महाभारतातले जे तिसरे पर्व आहे वनपर्व, त्यातले प्रकरण 25वे, सावित्रीची कथा. सौतींनी नव्या उत्साहाने पुरातन कथेला प्रारंभ केला. श्रोत्यांची मने एकाग्र होती. कोणीही प्रश्न न विचारण्याचे ठरवले होते. आज सायंकाळपर्यंत वनपर्वाचा भाग संपून सांगून असा सवतींचा बेत होता. मार्कंडेयांनी धर्माला सांगितलेली गोष्ट ते सांगत होते. मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. तो मोठा धर्मशील व प्रजाहितदक्ष होता. त्याने 18 वर्ष सावित्री मंत्राचे अनुष्ठान केले. तेव्हा यज्ञवेदीतून सावित्री देवता प्रकट झाली. ती म्हणाली, राजा, तुझे ब्रह्मचर्य, व्रत व भक्ती यांनी मी संतुष्ट झाले आहे. तू इष्ट वर मागून घे. राजा म्हणाला, मी संततीसाठी अनुष्ठान केले होते. मला कुळाचा उद्धार करणारे अनेक पुत्र व्हावेत, हाच वर मला दे. सावित्री देवी म्हणाली, राजा, तुझा हा मनोरथ ओळखून मी पूर्वीच ब्रह्मदेवाकडे गोष्ट काढली होती. त्याच्या प्रसादाने तुला एकच तेजस्विनी कन्या होईल. यावर आणखी काही बोलू नकोस. राजा म्हणाला, ठीक आहे देवी, पण ही गोष्ट लवकरच घडून यावी. सावित्रीने तथास्तु म्हटले. ती अंतर्धान पावली. राजा प्रजापालन करू लागला. काही काळानंतर त्याच्या ज्येष्ठ स्त्रीच्या ठाई एक कन्यारत्न जन्मास आले. त्या कन्येचे नाव सावित्री असे ठेवले. ती सुलक्षणी व सुंदर मुलगी तारुण्यात आल्यावर फारच आश्चर्यकारक दिसू लागली. पण आश्चर्य असे की तिला कोणीही मागणी घातली नव्हती. राजाला वाईट वाटू लागले. नवसाने झालेली लावण्यवती कन्या, कोठेही तिचा दोष नाही, पण तिला कोणीही मागणी घालीना हे त्याला एक कोढेच पडले होते. त्याने शेवटी धर्माज्ञेचा आधार घेऊन सावित्री स्वतःच आपण पती शोधून काढण्यास सांगितले. ती वृद्ध मंत्र्यांसह अनेक देशोदेशी फिरली, पण तिला पुष्कळ काळपर्यंत इष्टपती आढळला नाही. आणि जेव्हा आढळला तेव्हा ती मद्र देशात परत आली. त्यावेळी देवर्षी नारदही अश्वपतींच्या राजसभेत आले होते. ती आली तेव्हा त्यांनी विचारले की, राजा, ही तुझी कन्या कुठे गेली होती, कोठून आली आणि लग्नाची आहे ना? लग्न का नाही केले अजून? राजा म्हणाला, नारदमुनी, ह्यासाठीच तर ती देशाटनाला गेली होती. ती आत्ताच परत येत आहे. पाहूया काय ठरवले आहे तिने. सावित्रीने तेवढ्या वेळात पुढे होऊन देवर्षींना व पित्याला प्रणाम केला. सावित्री, तुझ्या यात्रेचा वृत्तांत सांग बरे, कोणता वर शोधून काढला आहेस? ती म्हणाली, शाल्व देशातला राजा द्युमत्सेन हा अंध झाला आहे. त्याच्या शत्रूंनी त्याचे राज्य बळकावून त्याला वनात हकलून दिले आहे. त्याचा पुत्र सत्यवान हा सद्गुणी आहे. तोच मला इष्टवर वाटतो. बाबा, मी त्याला मनाने वरले आहे. पटकन नारद बोलून गेले, अरे रे रे. पण लगेच त्यांनी म्हटले, राजा, तो सत्यवान माझ्या माहितीचा आहे. त्याचे गुण अलौकिक आहेत. मातापित्याच्या सत्यप्रियतेमुळेच त्याला सत्यवान नाव ठेवले आहे. तो अश्वांची मृण्मय चित्रे तयार करतो म्हणून त्याला चित्राश्व असेही म्हणतात. तो चांगला आहे ना? हो तर मग तुम्ही पटकन अरे रे असे का म्हटलात? राजा, अरे तो सत्यवान अल्पायुष्य आहे, म्हणजे आजपासून एका वर्षाने तो मरणार आहे. ही नियती कोणी टाळू शकणार नाही, म्हणूनच मी अरे रे असे म्हटले. नारद म्हणाले. राजा सचिंत झाला. मुनीने हे काय ठरवले? सावित्री, सत्यवान अल्पायुषी आहे, अजून एकच वर्ष तो जगेल. तो तू दुसरा वर शोधून काढ. राजा तिला म्हणाला, नाही बाबा नाही, एकदा मनाने ठरवले ते कायम. मी आता दुसऱ्या कोणालाही वरणार नाही. सावित्री निर्धाराने म्हणाली. नारद म्हणाले, सावित्रीचा निश्चय ठरलेला दिसतोय. सत्यवाना इतका सद्गुणी पुरुष शोधूनही मिळणार नाही. आता नियतीच ठरवेल. राजा म्हणाला, नियती अटळ असेल तर आपण काय करू शकणार? तुम्ही माझे गुरु, मी तसेच करतो तिच्या व तुमच्या मताप्रमाणे.
तुमचे सर्वांचे व या सावित्रीचे कल्याण हो, असा आशीर्वाद देऊन नारद मुनी तिथून निघून गेले. कोणीकडे येणे केले? वनात आंधळ्या द्युम्नसेनाने अश्वपतीला विचारले. अश्वपती विनयाने पायी पायीच त्या राज्यभ्रष्ट नृपाला भेटायला गेले होते. सैन्य मागे ठेवले. मी मद्र देशाचा राजा अश्वपती. तुमचा देश पुष्कळ दूर आहे, इथून कसे आलात? अमात्य सैन्य आदी दूर आहेत. अरण्यात इथपर्यंत चालत आलो. माझी कन्या सावित्री आपला पुत्र सत्यवान याने भार्या म्हणून स्वीकारावी अशी माझी विनंती आहे. पण आम्ही पराभूत, परागंदा, पराधीन व राजभ्रष्ट. मी असा अंध आश्रमात कष्टाचे जीवन जगत आहे. तुमच्या मुलीला कष्ट पडतील. छे छे, ते काही मनात आणू नका. सुख दुःख येतात व जातात. मला हा संबंध मान्य आहे, म्हणून तर मी आलो. माझी निराशा करू नका आणि माझ्या मुलीने सत्यवानाला मनाने वरले आहे. तुम्ही आमची निराशा करू नका. बरे, तर तुमचा व माझा संबंध येणे इष्टच आहे आणि शुभस्य शीघ्रम. तुमची कन्या येथे आली आहे का? हो. सावित्री पुढे ये, त्यांना नमस्कार कर. सावित्रीचे रूप त्याला काही दिसत नव्हते, पण सत्यवानाच्या मातेने तिला पाहिले मात्र तिला ती फारच आवडू लागली. जणू त्या क्षणामध्ये सासू व सून एका मनाची झाली. द्युम्नसेनाने पत्नीला विचारले, तू सून पाहिलीस ना? तुला पसंत आहे ना? पत्नी म्हणाली, अशी सून कुठे मिळणार नाही. मग राजा, विवाह इथे आजच करूया, द्युम्नसेन म्हणाला. अरण्यवासी सासू सासऱ्यांना मद्रदेशापर्यंत नेण्याची आवश्यकता पडलीच नाही. ब्राह्मण वर्गाला लगेच बोलावण्यात आले. चांगला मुहूर्त त्या दिवशी निघत होता. असे हे बोलणे चालले होते तोच सत्यवान रानातून आश्रमात आला. त्याने लाकडे तोडून आणली होती. खांद्यावर भारा घेतला होता. एका हाताने तो भारा सावरीत होता, दुसऱ्या हातात कुऱ्हाड होती. भारा भूमीवर टाकून सत्यवान हुश करत बसला. त्याच्याकडे सावित्रीने पाहिले आणि त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडताच चटकन तिची दृष्टी खाली वळली. तिने त्याला पाहिले तोच सत्यवानाची माता त्याला पाणी आणून देऊन म्हणाली की सत्यवाना, हे अश्वपती भूपाल आले आहेत. त्यांची ही कन्या सावित्री आपल्या आश्रमात माझी सून म्हणून ही आली तर आवडेल का तुला? सत्यवान पाण्याचे पात्र हातात धरून हस्तपाद प्रक्षालन करून आला. द्युम्नसेनही त्याचे उत्तर ऐकण्यासाठी अधीर झाला होता. ते राज्यभ्रष्ट राजे होते. सत्यवान म्हणाला, आपण काय ठरवाल ते माझ्या हिताचेच असणार. त्यातूनही मी सांगायला हवे असेल तर होय असेच माझे उत्तर आहे. झाले. त्याच दिवशी सत्यवान व सावित्री यांचा विवाह तेथे करण्यात आला. मुली, आम्ही जातो आता. गहिवरून गेलेला अश्वपती तिला म्हणाला, तू जप, सर्वांची सेवा करत जा. सासू सासऱ्यांना काही कमी पडू देऊ नकोस. तुझ्या भाग्याने त्यांना सुखाचे दिवस येऊ देत. उर्वरित सावित्रीची कथा श्रोते हो महाभारताच्या भाग 95मध्ये.